करमाळा विधानसभा निवडणुकीत संजय मामा शिंदेंना घेरण्यासाठी शरद पवारांना टाकला डाव सोलापूर जिल्ह्यातील राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्वाच्या समजल्या जाणाऱ्या करमाळा विधानसभा मतदारसंघावर सध्या विद्यमान आमदार म्हणून संजय मामा शिंदे यांचं वर्चस्व आहे अगदी काही महिन्यांवर येऊन ठेपलेल्या विधानसभा निवडणुकीत करमाळा नेमका आमदार म्हणून कुठल्या चेहऱ्याला पसंती देईल याचं उत्तर शोधण्यासाठी आपल्याला दोन हजार चौदाच्या राजकारणापासून इथली बदलती समीकरणे तपासून घ्यावी लागतात करमाळ्याला तसं राष्ट्रवादीचा बालेकिल्ला समजलं जायचं दोन हजार चौदाला झालेल्या तिरंगी लढतीत शिवसेनेचे नारायण आबा पाटील राष्ट्रवादीकडून रश्मी वागल तर स्वाभिमानीकडून संजय मामा शिंदे हे निवडणुकीच्या रिंगणात होते अत्यंत अटितटीचा झालेल्या करमाळ्याच्या दोन हजार चौदाच्या आमदारकीला गुलाल उधळला तो शिवसेनेच्या नारायण आबा पाटलांनी पण अवघ्या तीनशे सत्तावन्न मतांच्या लीडने हा विजय पदरात पडल्यामुळे दोन हजार एकोणवीससाठी प्रत्येकाने तगळी तयारी सुरू केली होती रश्मी बागल या राष्ट्रवादीतील तालुक्यातील महत्वाच्या चेहऱ्याने तानाजी सावंतांच्या मदतीने शिवसेनेचं शिवबंधन हाती घेत दोन हजार एकोणवीसला उमेदवारीही मिळवली तर दोन हजार चौदा नंतर स्वाभिमानीचा हात सोडत जिल्हा परिषदेसाठी भाजपचा हात सोबत घेणाऱ्या संजय मामा शिंदेंनी लोकसभेसाठी घड्याळाच्या चिन्हावर माढातून अपयशी फाट दिली होती तरी देखील राष्ट्रवादीकडून विधानसभा लढवण्याची त्यांना गड घालण्यात आली होती पण लोकसभेला पराभवाचा सटका बसल्याने संजय मामांनी अपक्ष निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचा निर्णय घेतला त्यामुळे राष्ट्रवादीने अधिकृतरित्या संजय पाटील घाटणेकर यांना तिकीट देऊ केलं मात्र नंतर पवारांनी संजय मामांच्या पाठीशी ताकद लावण्याचा निर्णय घेतल्यामुळे घाटणेकर आपोआपच तिथून बाहेर फेकले गेले पण तत्कालीन स्टँडिंग आमदार नारायण पाटील यांना डावलून रश्मी बागल यांनी उमेदवारी दिल्याने नारायण पाटलांनी इथून अपक्ष मैदानात उतरण्याचा निर्णय घेतला एकूणच अपक्ष म्हणून संजय मामा शिंदेविरुद्ध शिवसेनेच्या रश्मी बागल अशी इथली लढत झाली आणि साडेपाच हजाराच्या लीडने का होईना पण संजय मामा शिंदेंनी आमदारकी खेचून आणली तसं पाहायला गेलं तर राष्ट्रवादीच्या पाठिंब्यावर निवडून आलेल्या संजय मामांनी निकालानंतर राजकीय गणित पाहून भाजपाला पाठिंबा दिला होता पण पुन्हा महाविकास आघाडीचा सा प्रयोग झाल्याने त्यांनी राष्ट्रवादीसोबतच राहणं पसंत केलं त्यांच्यामधल्या राजकीय भूमिका या सतत बदलत राहिल्या तरी अजितदादांना त्यांचा कायम सपोर्ट राहिला त्यामुळे राष्ट्रवादीच्या फुटीपासून ते अजित पवार गटात आहेत मतदारसंघात केलेली कामं स्थानिक स्वराज्य संस्थांवर असणारी पकड आणि सोशल कनेक्ट सगळा असल्याने संजय मामा करमाड्याच्या राजकारणात नेहमी प्लसमध्ये राहतात त्यात मोहिते पाटलांचे कट्टर विरोधक म्हणूनही संजय मामा शिंदेंची ओळख आहे मतदारसंघातील जुने हेवेदावे विसरून त्यांनी लोकसभेला एक दिलाने रणजित सिंग नाईक निंबाडकर यांचा प्रचार केला होता त्यामुळे महायुतीकडून सध्या तरी त्यांच्याच नावाचा उमेदवारीसाठी विचार होऊ शकतो दुसरीकडे शिवसेनेकडून दोन नंबरची मतं मिळवणाऱ्या रश्मी वागल यांनी नुकताच भाजपमध्ये प्रवेश केल्याने संजय बाबांचा किमान एक अडथळा दूर झाला आहे तर राहिला प्रश्न तो केवळ नारायण पाटील यांचा तर शरद पवार गटाची तुतारी हाती घेत तालुक्यात नारायण पाटलांनी लोकसभेला मोहिते पाटलांच्या पाठीशी बरीच ताकद लावली त्याचंच फळ म्हणून त्यांना महाविकास आघाडीकडून विधानसभेच्या मैदानात उतरवलं जाऊ शकतं त्यामुळे राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशा ज्या काही मोजक्या लढती महाराष्ट्रात बघायला मिळतील त्यात करमाळ्याचं हे नाव ॲड होईल असं चित्र सध्याचं दिसत आहे शरद पवार प्लस मोहिते पाटील अशी ताकद ही नारायण पाटलांच्या पाठीशी लागू शकते लोकसभेच्या निकालाचा ट्रेंड पाहता यंदा करमाळाचंही वातावरण महाविकास आघाडीच्या बाजूने झुकलेलं पाहायला मिळतंय पण या मतदारसंघाला असणारी राजकीय चुरशीची परंपरा यंदाही कायम राहील असं म्हणायला हरकत नाही बाकी राजकारणातील ना निर्णायक क्षणी लोकसभेचा वचपा काढण्यासाठी मोहिते पाटील इथून काय भूमिका घेतात हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे बाकी तुम्हाला काय वाटतं करमाळा विधानसभेचा दोन हजार चोवीसचा संभाव्य आमदार कोण असेल संजय मामा शिंदे आपल्या विजयाची परंपरा यापुढेही कायम राखू शकतील का तुम्हाला काय वाटतं तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा सबस्क्राईब मिस दिस अपडेट